काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कोरोना महामारीच्या पहिल्या लाटेपासून शहरामध्ये सेवाभावानं गरजूंना जेवण पुरवणाऱ्या helping hands for hungers group या संस्थेचा पाचवा वर्धापन दिन सामाजिक कार्याचा जागर करून साजरा झाला. विविध क्षेत्रामध्ये सेवाभावी वृत्तीनं आणि निस्वार्थ भावनेनं काम करणाऱ्या तसेच प्रसिद्धीपासून लांब राहिलेल्या व्यक्तींचा सन्मान करून त्यांच्या सामाजिक कार्यावर प्रकाश टाकला गेला. विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये रंगलेल्या कार्यक्रमात अनेक व्यक्तींनी संस्थेच्या अन्नयज्ञात मदत जाहीर केली. या कार्यक्रमात उमेश पंडुरे, सचिन गारदे, डॉक्टर अडचित्रे, जयंत भागवत, अविनाश देडगावकर, वस्ताद संतोष टेकाळे, स्वप्नील कुऱ्हे, अजय धोपावकर, अक्षय वैद्य, सागर कोरडे, भूषण देशमुख, पवन नाईक यांना त्यांच्या क्षेत्रातील विशेष कामगिरी आणि निस्वार्थ कार्याबद्दल सन्मानित केलं गेलं. याचवेळी संस्थेचे विशेष सेवक जयश्री हिंगे, सुलभा राऊत आणि प्रमिला जाधव यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहालय संस्थेचे गिरीश कुलकर्णी, माजी शिक्षणाधिकारी संजय मेहेर, माजी महापौर भगवान फुलसौंदर, अभिषेक कळमकर, बाबासाहेब वाकळे, संभाजी कदम, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, पैलवान मनोज लोंढे, प्रमोद कांबळे, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
कधीतरी याच्यामध्ये सहभागी होऊ असं वाटलं होतं. कामाच्या व्याप्तीमुळे कदाचित मी प्रत्यक्ष सहभागी नाही झालो, पण मी आमचे काही जे लोक आहेत ते येत होते आणि त्या इथे तो अन्नाचा आनंद घेऊन ते जे काही इथे बॉक्स ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपलं योगदान देत होते. तर खूपच चांगलं काम आहे. मला असं वाटतं की हे कार्य अजून मोठं झालं पाहिजे. त्याच्यासाठी जे काही सगळ्या आणखी लोकांचे जे हात लागायला पाहिजेत त्यासाठी आपण नक्कीच आवाहन करू. हा जो तुमचा लोगो आहे मला वाटतं हेल्पिंग अँड त्याचंच एक शिल्प आपण नक्की मी तुम्हाला बनवून देईल इथे लावण्यासाठी, आणि ज्याच्यामुळे आणखी लोक प्रेरित होतील. आणि त्याचा एक छोटंसं मिनिचर करून असं मला वाटतं की दरवेळी तुम्ही हा मोमेंट देतात तर तो त्याचंच एक मिनिचर आपण पुढच्या पुढच्या वेळेला जे जे लोक मोठे योगदान या कार्यासाठी देतील त्यांच्या टेबलवर हे स्मृतिचिन्ह असलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चित सर, निश्चित. खूप सुंदर कल्पना.
आपली मंदिरं जी आहेत ती फक्त पूजा अर्चेची ठिकाणं राहू नये तर ती समाजाला प्रेरणा देण्याची ठिकाणं असावी असं नानांचं म्हणणं होतं. आणि त्यांची ती सगळी धडपड, तिचं मी एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून नेहमी साक्षीदार राहिलो. मी त्यांच्यासोबत सगळ्या धडपडीमध्ये राहिलो आणि तेही मला खूप सगळ्या स्नेहालय परिवाराला नेहमी मार्गदर्शन करत राहिले. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की नानांनी इकडे बोलेगावमध्ये एक प्रचंड मोठी हनुमंताची मूर्ती उभी केली, जी सगळीकडनं दिसते, सगळ्या पंचक्रोशीतून ती मूर्ती दिसते. आणि तेथे बलोपासना करायची, देशासाठी समर्पित असे बलवान कार्यकर्ते उभे करायचे असं उद्दिष्ट ठेवून त्यांनी काम केलं आणि त्याच्यामध्ये खूप त्यांना यशही आलं. त्या भागामध्ये जी चेतना अजिबात नव्हती, तो नगरचा नवा भाग होता, नानांनी ती चेतना निर्माण केली. आणि त्यानंतर आमच्या सगळ्या उपक्रमांमध्ये नाना आघाडीवर होते. जसं की अण्णा हजारेंचं जनलोकपालचं आंदोलन असेल, नाना प्रत्येक वेळेला तुरुंगात जायला पुढे, आंदोलनाचं संघटन करायला पुढे, जिथं जिथं समाज बदलाचं व्यापक काम असेल तिथे तिथे राजकारण, बाकीच्या छोट्या गोष्टी सगळं बाजूला ठेवून नाना हे नेहमी समाजासोबत काम करत राहिले. आणि इथे मी अनेक जणांना ओळखतो जे आता या टीममध्ये आहेत, मनीषाताई आहेत, अनेक जण आहेत, माझा मित्र वर्गमित्र अनंत रिसे आहे, निलेश आहे, कितीतरी आहेत, संजय सर आहेत, किती लोकांचे नावं घ्यावे हा प्रश्न आहे, पण प्रत्येक जणांनी असाच या भावनेतून या कामाशी स्वतःला जोडून घेतलं.
29 सप्टेंबर 2019 रोजी सुरू करण्यात आली होती आणि सुरुवातीला आपण फक्त वरण भात 10 रुपयात, सांबर भात, वरण भात असं 10 रुपयात देत होतो. परंतु नगरकरांची किंवा मराठी माणसाची गरज ओळखून त्यांना पूर्ण जेवण देण्याचा प्रयत्न केला आणि 20 रुपयात पोळी, भाजी, वरण भात अशा पद्धतीने आणि दर गुरुवारी प्रसादामध्ये शिरा अशा पद्धतीने जेवण आपण सुरू केलं. ते सुरू केल्यानंतर आपल्यावर सगळ्यांनाच माहिती आहे की देशावर आपल्या कोरोनाचं संकट आलं आणि ते संकट आमच्यासाठी संधी म्हणून आलं. आमच्याकडे जेवणाचा सेटअप तयार होता आणि त्यामुळे पूर्ण 76 दिवस आम्ही 2,500 ते 3,000 टिफिन रोज या गरजवंतांना देऊ शकलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याशिवाय ज्यावेळेस कोकणातील चिपळूण या ठिकाणी पूर आला त्या परिस्थितीत आम्ही या ठिकाणाहून पूर्ण किचन घेऊन गेलो होतो आणि त्या ठिकाणी 200 लोकांना 20 दिवस 2 वेळेस जेवण आम्ही देऊ शकलो, हाही आम्हाला आनंद आहे. पण हे सगळं करत असताना खरं पाहिलं तर नगरकरांचं दातृत्व समोर येतं. मोठ्या मनानं सगळ्यांनी आम्हाला मदत केली. अक्षरशः आम्ही आव्हान केल्यानंतर 2च दिवसात सगळी मदत जमा झाली आणि त्यांना आम्ही त्या ठिकाणी 20 दिवस ते जेवण पुरवू शकलो. त्याशिवाय आपल्या प्रेमधन चौकामध्ये नोबेल हॉस्पिटलजवळ आपलं हे अन्नछत्र सुरू आहे आणि या ठिकाणी सकाळी 10 ते 1:30पर्यंत, साधारण 2 वाजेपर्यंत 20 रुपयात जेवण आणि 30 रुपयात पार्सल अशी सेवा दिली जाते. दररोज या ठिकाणी साधारण 160 ते 200 लोक दररोज याचा लाभ घेतात. आज या ठिकाणी आपला वर्धापन दिन साजरा करण्यात आला आणि नगर शहरातील समाजातील बऱ्याच क्षेत्रामध्ये जे लोक दुर्लक्षित आहेत, काम तर भरपूर चांगलं करतात परंतु त्यांच्याकडे समाजाचं लक्ष जात नाही, अशा लोक मान्यवरांचा सत्कार, तसेच ज्येष्ठ कलाकार असतील, कोणी गायक आहेत, कोणी शिल्पकार आहेत, अशा लोकांचे देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आले. आपल्या शहरात एक व्यक्तिमत्व आहे जे ट्रॅफिकला मदत करतं. त्याशिवाय ज्यांना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या नगर शहरातले एक विद्युतदाहिनी आहे, त्या ठिकाणी कुरे नावाचा मुलगा आहे, तो अनेक वर्ष झाले सेवा देत असतो. असे जे लोक आहेत की ज्यांचे सेवा तर फार मोठे आहे परंतु त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही, अशा सर्व लोकांचा सत्कार करण्याचा आम्ही सन्मान करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला.
हासूनी अन हसवोनी आनंद हा वाढवावा, आनंद या जीवनाचा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश कुलकर्णी आणि नंदेश शिंदे यांनी केलं, तर सर्वांचे आभार संजय खोंडे यांनी मानले. संस्थेचे अध्यक्ष नाना भोरे, राजेंद्र शेठ मालू, अविनाश मुंडके, दिलीप गाडेकर, प्रशांत देशपांडे, किशोर कुलकर्णी, मनोज गुजराथी, नवीनचंद्र बजाज, अजय गांधी, संगीता भोरे, मनीषा शिंदे, वर्षा शेकटकर, अशोक साळुंखे, आशुतोष देवी, आशिष शिंदे, ऋषी शिंदे, अनंत रिसे, सिद्धिनाथ मेटे, शंकर पवार आदी सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगदान दिलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.